शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो Agricoss Arjuna आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण या कापसाची कंडिशन तुम्ही बघू शकता. तर पाऊस उघडल्याच्या नंतर हा थोडा त्या ठिकाणी शेंडा एकदम पिवळा झालेला होता आणि वाढ त्या ठिकाणी खुंटली होती आणि थ्रिप्स, पांढरी माशी आणि त्या ठिकाणी मावा या किडीचा या ठिकाणी प्रादुर्भाव झाला होता. यासाठी आपण जे कॉम्बिनेशन घेतलेलं आहे तर तेच आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर त्याच्यासाठी आपण घेतलं होतं टॉल्फिन पायराड, जे की आपण बेस्ट ॲग्रो लाईफचं घेतलं होतं. त्यामध्ये आपण ग्लुकोमिक हे महाफीडचं ते टॉनिक येतं, ज्यामध्ये झिंक, बोरॉन आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आहे ग्लुकोमिक थ्री, ते आपण त्या ठिकाणी घेतलं होतं. पन्नास एम एल प्रति वीस लिटर पाणी, टॉल्फिन पायराड पन्नास एम एल प्रति वीस लिटर पाणी आणि त्यामध्ये आपण त्या ठिकाणी एक पंचवीस दहा दहा हे जे वॉटर सोल्युबलची जी ग्रेड आहे महाफीडची ती घेतलेली होती. तर याचा या ठिकाणी जबरदस्त आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. काळोखी, कॅनोपी आणि त्या ठिकाणी फुलकळी आणि पानाचा जो रुंदपणा आहे तो या ठिकाणी पूर्ण वाढलेला आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी जबरदस्त रिझल्ट मिळालेले आहेत. तर तुम्ही हे कॉम्बिनेशन करून आपल्या कापूस पिकावर एक फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.